सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही निपक्ष जरी असलात तरी कायम आमच्या पक्षात राहाल आणि सोलापूर जिल्हा परिषदेच्या एक उत्तम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून तुम्ही आमच्या सर्वांच्या कायम लक्षात राहाल. धन्यवाद आणि भाषण चालू करतो माझं.
मॅडमकडे मी पहिल्यांदा जेव्हा अप्रोच झालो तेव्हा मॅडमकडे चार्ज होता सीईओचा आणि मॅडम कलेक्टर ऑफिसमध्ये डेप्युटी कलेक्टर किंवा त्यांच्या पदावर होत्या. त्यांना मी रिक्वेस्ट केली की आमच्या इथं गणेशोत्सव आहे, गणपतीला या. मॅडमनी विनंतीला मान दिला. गणपतीला लोकांना मार्गदर्शन केलं की IAS किंवा स्पर्धा परीक्षात कसं पास व्हायचं. लोकांना त्याचा फार फायदा पण झाला. आणि त्याच वेळेस मी मॅडमना म्हणलं की मॅडम, तुम्ही सोलापूर जिल्हा परिषदेला सीईओ म्हणून तुमचं व्हावं अशी माझी इच्छा आहे. म्हणजेच सोलापूरच्या मागच्या गणपतीने मॅडमची सीईओ होण्याची इच्छा सोलापूर ZPची नक्कीच पूर्ण केली आणि या गणपतीला आपल्याला नवीन सीईओ साहेब लाभतायत, म्हणून गणपती तू गणपती. आणि मॅडमला गणपतीने एवढं भरभरून दिलंय की ते गणपतीच्या गावात जातात. कुठल्या गणेशोत्सवाची सुरुवात झाली त्या गावात मॅडम जातात. त्यामुळं मॅडमचं मनापासून अभिनंदन. त्यांचा सोलापूर पण स्मार्ट सिटीच आहे आणि पुणे पण स्मार्ट सिटी आहे, म्हणजे smart city to smart city असा मॅडमचा प्रवास होतोय सध्या तरी. पण माझ्या मनात आता पुढचं आहे की मॅडमनी थोडेच दिवसात तिथला स्मार्ट सिटीचा कारभार संपला की सोलापूर जिल्हाधिकारी जागा भरते आणि मॅडमनी परत सोलापूरला शिस्त लावावी. आता शिस्त सगळ्यांच्या अंगात बांधलेली आहे, त्यामुळे आता शिस्त आणि स्वच्छता आम्ही काही अजिबात सोडणार नाही आहे आणि मग ते धरून ठेवू. मॅडमनी एक चांगली शिस्त लावली की प्रत्येक HODची बैठक त्यांनी घ्यायला सुरुवात केली. ती बैठक घ्यायला सुरुवात केल्यापासून आम्हाला कळलं की आमच्या पण कार्यकक्षा काय असतात ते, कारण आम्हाला सुद्धा आमच्या कामांचा आढावा घेण्याची सवय झाली. मंगळवार आलो की सुरुवातीला आम्ही घाबरायचो, कारण आमची कागद तयार नसायची, पण हळूहळू या वीकली मिटिंगची सवय झाली आणि आम्हालाही आमची कामं आवडायला लागली का आमच्या कामात आम्ही रस घ्यायला लागलो. आणि मॅडमपासून प्रेरणा घेऊन दर सोमवारी मी न चुकता माझ्या सुद्धा स्टाफची मिटिंग घेतो आणि त्यांच्याबरोबर चर्चा करतो, कारण त्यांच्याही अडीअडचणी काय हे पण प्रत्येक HODनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांच्याशी बोललं पाहिजे. आता हा तर प्रवास झाला, पण मॅडमने माझा रस्ते एक सगळं फील्ड आहे. खरं तर मी नॅशनल हायवेला काम केलं, माझा प्रवास नेमका उलटा आहे, दिल्ली, मुंबई, लातूर, सोलापूर आणि परत पहिल्यांदा NHAI, NHPWD, PWD, आता ZP. हळूहळू म्हणजे उलटं होतंय. पण लोकांचा जे बापूजींनी म्हणलं होतं किंवा काय हे आता मी माझ्या आयुष्यात पण अनुभवतोय, पण शेवटी खाली जी मजा आहे ती वर नाही आहे. कारण वर खाली गेल्यावर एक कार्यकर्ता जर समोर आला तर तुम्हाला त्याला सांभाळायला सुद्धा नाकीनऊ येतात आणि बऱ्याच जणांना सांभाळण्याचा अनुभव. म्हणूनच कदाचित IAS लोकांना सर्वप्रथम ZP मध्ये सीओ करण्याची प्रथा असावी, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी माहीत व्हाव्यात म्हणून. म्हणून या IAS लोकांसाठी मला वाटतं की नवीन साहेब पण आहेत, तर एक छोटंसं गाणं फक्त एक ओळ म्हणतो की हे कसे असतात IAS लोक, कारण मी लखीना सरांना जवळून बघितलं, आनंद कुलकर्णी सरांना जवळून बघितलं, तुकाराम मुंढे सरांना जवळून बघितलं, पण हे लोक कसे असतात की जो सोचे जो समझे वो करके दिखा दे, वो है हम दो से दो पाँच बना दे. हे त्यांची स्टाईल कोण हळूवारपणे करताय आणि कोण शिस्तीने करताय. शेवटचंच आता फक्त मॅडमचा एकच किस्सा सांगतो, माझं भाषण आटोपतं घेतो. मॅडमच्या केबिनमध्ये आम्ही सगळे HOD बसलो होतो आणि मॅडमनी विचारलं की झेडपीचं ब्रीदवाक्य काय. सगळ्यांना शिस्त आणि स्वच्छता पटकन आलं, पण तिसरी गोष्ट मात्र कुणाला आठवत नव्हती. तिसरी गोष्ट मग नंतर आम्ही बघून किंवा मॅडमनीच सांगितले की तिसरी गोष्ट पारदर्शकता आहे. म्हणजे ज्या मॅडमनी आल्याला शिस्त लावली, ब्रीदवाक्याचं फॉलो केलं त्यांनी, नंतर स्वच्छता आणली आणि स्वच्छता नंतर हळूहळू पारदर्शकतेकडे सुद्धा त्या वळायला लागल्या. म्हणजे त्यांनी ब्रीदवाक्य अतिशय चांगल्या रीतीने आपल्याला समजावलं आणि शिकवलं. त्यामुळेच ह्याच्यावर मला एक चारोळी म्हणता येत नाही, थोडी मोठी पण आहे का छोटी पण आहे, पण पटकन आटोपते घेतो. मॅडम, मॅडम तुम्ही आमच्या सर्वांना लावली शिस्त, स्वच्छता व पारदर्शकता आणि कर्मचारी व अधिकाऱ्यांबाबत तुमच्या मनात कायम होती सजगता. कम्युनिकेशन आणि फीडबॅक याबाबत आपली सदैव असायची तत्परता. चांगल्या कामासाठी तुम्ही सोडत नव्हता आमचा कधी पिच्छा. त्यामुळं पुणे स्मार्ट सिटीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि नवीन साहेबांना सुद्धा सोलापूर ZP तर्फे आम्हाला चांगली मदत करा म्हणून शुभेच्छा.
इथे उपस्थित व्यासपीठावरील माझे सगळे अधिकारी, माझे HODs, माझे BDOs, माझे कर्मचारी, उपस्थित सगळेच. आणि 3 वर्ष झाले आणि 3 वर्षाच्या काळात मला वाटते COच नाही तर मला काही इथे SDMचे पण दिसत आहेत आणि खूप चांगलं वाटतंय, कारण की मला वाटतं मी चेहऱ्यांना सगळ्यांना ओळखते आणि सगळीकडे फिरत असताना कोणाला म्हटलं मी तू तोंड उघड, तू पाणी दाखव, आज त्याची सगळ्यांची मला तुम्ही आठवण करून दिली आणि मला कुठेतरी जाताना खूप समाधान आहे. खूप भावनिक पण झाली होती मी की जावं लागत आहे डेफिनेटली, जसं सगळ्यांनी आता एवढं सगळं सांगितलं आणि माझ्यासमोर सगळं चित्र एक निर्माण झालं. काय असतं ना, आपण काम करता करता सगळं मागे टाकत जातो, विसरत जातो आणि आपल्याला कळत नाही की आपण काय सोडतोय. आणि मग त्याची आठवण म्हणून इतक्या छान पद्धतीनं तुम्ही सगळं तुमचं मनोगत मांडलं. मला खरंच खूप म्हणजे भारावून आल्यासारखंच वाटत आहे, पण त्याच्याही पेक्षा जास्त समाधान वाटत आहे.
जेव्हा आपली UPSCची परीक्षा होते, आम्ही सगळेच IAS अधिकारी खूप स्वप्न घेऊन आम्ही तो अभ्यास करत असतो. एक आयडियलिझम घेऊन आम्ही, I think Kuldeep will agree to this, की घेऊन ते आमच्या डोळ्यातनी येत असतो, because we are also coming from somewhere. मग आणि ते झाल्यावरती आमची पहिली पोस्टिंग जेव्हा होते तेव्हा आम्हाला खूप ती ऊर्जा असते, तो जोश असतो, what ever that is. आणि ती सातत्याने ती करण्याची ती एक मला वाटते कुठेतरी एक तडजोड असते की हे करायचं आहे, हे करायचं आहे. आणि मला वाटते SDMपेक्षा मग जेव्हा मी COचा चार्ज घेतला तेव्हा जास्त जोम आला, कारण की कॅनव्हास फार वास्ट होता, स्कोप खूप होता कामाचा आणि ते जाणवलं. आणि तेव्हा मला कळलं की मी कोण आहे ते करणारे, मी तर काहीच नाही आणि जे करणारे होते ते सगळे माझ्यासमोर बसलेले आहेत. त्यामुळे आज जे काही सांगितलंय, जे काही बोललंय ते माझं नाहीच आहे, ते सगळं तुमचं आहे. ते मी कधीच काही केलेलं नाही आणि त्याला तुम्ही हातभार लावला त्याच्यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देते. एका वर्षात खरंच इतकं काम होऊ शकते हे मलाही माहीत नव्हतं, कारण की मी ते केलंच नाही, मी त्याचं कधीच श्रेय घेणार नाही, ते तुम्ही केलेलं आहे. आणि आज जाता जाता मला खूप वाईट वाटत आहे की काही गोष्टी होत्या ज्या मला आणखीन चांगल्या पद्धतीनं करायच्या होत्या, पण मी ग्वाही देते की येणारा जो आहे माझा ज्युनियर तो तितका चांगला ऑफिसर आहे, तितकाच तो चांगल्या तत्परतेने आणि मेहनतीनं करून घेईल. काय असतं ना, कधी कधी बोलायला खूप असतं आणि मग अचानक आपण विसरतो की काय बोलावं, काय शब्द टाकावे, आणि तेच कदाचित माझ्यासमोर आज होत आहे की किती काहीतरी बोलायचं असतं आणि ते राहून जातं. खूप सगळे प्रसंग आलेत, महिलांसोबत मी गप्पा मारलेल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी किती किती भरभरून सांगितलं. मला खंत वाटते की शौचालय झालं का नाही, डार्क स्पॉट्स आले, म्हणजे ते सातत्याने ते विषय राहिले जातात. आणि सगळ्यात जास्त मला माहित आहे की शिस्त, कडक स्वभाव, सातत्याने तुम्हाला ओरडणं, करूनच घ्यायचं आहे, व्हायचंच आहे, झालंच पाहिजे. माफी मागते मी तुमच्या सगळ्यांची, कामाचा तो भाग होता, तुम्ही ते शब्द ते बोलणं स्वतःला कधीच दुखावून घेऊ नका, कारण की मी तुम्हालाही माहिती आहे मी तशा स्वभावाची नाहीच आहे. आत्ता तुम्ही तुमच्यासोबत खूप ओरडले, दुसऱ्या क्षणी तुम्ही आला की म्हणेल बस चहा पिऊन जा किंवा शाबासकी तुला त्या कामाविषयी. मी दुसरी एक गोष्ट, मी कोणालाच असं नाही की तू खूप लाडका आणि तू खूप परका, मला माझ्यापासून ते कधी झालं नाही हे मनापासून मी सांगते. त्यामुळे ह्या गोष्टीची खंत तुम्ही कधीच वाटून घेऊ नका. मी काय काम केलं त्याच्यापेक्षा मी कोणासाठी काम केलं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण की ZP जिल्हा परिषद ही इन्स्टिट्यूशन आहे आणि जसं मी आयडियलिझम बद्दल, स्वप्नाबद्दल बोलले होते, ते लोकाभिमुख आहे. आपण जे सगळे आज इथे बसलेलो आहोत, ज्या संस्थेच्या मार्फत आपण काम करत आहोत, ती संस्था लोकांसाठी आहे ती, आणि म्हणूनच त्याचं श्रेय त्यांना जास्त जाणार आहे, त्यांच्यासाठी ते काम होणार आहे. मग आज मी केलं काय आणि त्यांनी केलं काय, ते काम झालं पाहिजे.
विस्कटलेली घडी होती ही सगळ्यांना माहिती आहे. किती विस्कटलेली होती हेही माहिती आहे, त्याचा डीप इम्पॅक्ट किती होता. आणि एकेकाळी तर जलजीवन मिशन, I remember Jaljeevan मिशनमध्ये मला वाटलं होतं मीच HOD झाली आणि 7-7, 8-8 तास आम्ही त्या ऑडिटोरियममध्ये प्रत्येक शनिवारी बैठक घेतलेल्या आहे आणि प्रत्येक HOD तितक्या जोमानं, माझे डेप्टी इंजिनियर असू दे, PMC असू, तितक्या जोमानं ते आलेले आहेत पुढे. पण हेच नाही, मी म्हणत नाही की फक्त जलजीवन, आवास योजना आहे आपली, त्याच्यानंतर 15 वित्त आयोग आहे, आता खर्चाचा उल्लेख आता कुरुंदकरांनी केला. अशा प्रत्येक योजना प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, बिंदू नामावलीमध्ये ऑफिसची तोडफोड झाली त्यावेळेस मला असं वाटलं की कसं म्हणजे, पण तुमच्या सगळ्यांनी साथ दिली, तुम्ही सगळे दटावून उभे राहिले आणि कुठेतरी तो प्रसंगी टळला. त्याच्यानंतर 4 वाजेपर्यंत काम करणं, सगळ्या लोकांनी सातत्याने तिथे जाऊन मुंबईमध्ये फेस करणं सगळ्या त्या गोष्टींना, विधान परिषदेमध्ये पण, तर ह्या खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे कधीतरी आपण जेव्हा मागे वळून बघू ना तेव्हा आपल्याला आठवेल की हे खरंच आपण केलंय का. त्यावेळेस मला आता मी जेव्हा आठवते मला वाटतं की खरंच ते आपण निभावून नेलं का. त्यावेळेस तो डिसिजन तशा पद्धतीने घेतला गेला आणि तो पार पाडला आणि आज आपली भरती प्रक्रिया पूर्ण झाली, आपण त्यांची नियुक्ती दिली, सगळं झालं. आणि एक त्या म्हणून मी म्हणते की समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता प्रत्येक विभागाला मी टच करू शकले. I think that is more than important for me की एव्हरी ॲस्पेक्ट. आता तुम्ही सगळे बांधकामावरती भर दिला, पण बांधकाम हा खूप खूप कमी माझा ह्याचा भाग होता, तो माझ्या डोळ्यापुढे नेहमी असायचा म्हणून त्याचा फॉलोअप असायचा. पण त्याच्यापेक्षा तुम्हाला माहित आहे की इतर सगळे विभाग असो, आठवड्यातून एक दिवस का होईना कोणाची तरी एक बैठक झालीच पाहिजे, त्या तालुक्यामध्ये तरी गेलं गेलंच पाहिजे. आम्ही असं आहे की सुनावण्या माळशिरसमध्ये जाऊन घेतलेल्या आहेत, पंढरपूरमध्ये जाऊन घेतल्या, मोहोळमध्ये आपण जाऊन तिथे त्या पद्धतीच्या केलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की सोलापूरशी जे माझं नातं आहे ते जिल्हा परिषद हे ह्या कॅम्पस पुरतं नव्हतं, ते जास्त मला कळलं ते ग्राउंडवर जाऊन. आणि सीओ पदाचा जरी चार्ज आम्हाला 2-2.5 वर्ष जे काही मिळत असतो, चार्ज आम्हाला 2-2.5 वर्ष जे काही मिळत असतो, पण एका वर्षात मी सोलापूर जी मांदियाळी आहे, कितीतरी संतभूमी आहे, इतक्या उत्कृष्टपणे त्याचं एक अनोखं नातं महाराष्ट्राशी आहे, तिथे काम करणं मिळणं काय असतं, मला वाटते त्याचं एक अभिमान आहे मला. मी कुठे जाते तेव्हा सांगते की सोलापूरपासून माझी सुरुवात झाली आणि 2 वर्ष मी अक्कलकोटला होते, स्वामी समर्थांकडे होते, त्याच्यानंतर सोलापूरमध्ये आले, वारी केली, बदली जूनमध्येच होणार होती ती थांबली.
वारी केली. आता वारी करून मी खूप समाधानी जाते, तर त्याचा मला फार अभिमान आहे. वारी ह्याच्यासाठी पण होती महत्त्वाची की मी स्वतः वारकरी कुटुंबातून येते. माझे आजोबा नेहमी दरवर्षी वारी करायचे, चालत यायचे आणि आज मी व्हेजिटेरियन आहे तर त्यांच्यामुळेच आहे. त्यामुळे काय असतं ते अनुभवलं, इतकं अलौकिक होतं. आणि त्यामुळे मी म्हणते की मी जरी तिथे होती तर माझ्यापेक्षा खूप जास्त काम माझ्या टीमनी केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. म्हणून कौतुक हे माझं नाहीच आहे, बोल हे माझे नाहीच आहे. आज वाटलं नव्हतं मला की ज्यावेळेस ज्या दिवशी यशवंत पंचायत राज अनाऊन्स झालं त्यावेळेस मला वाटलं की हो आता आपण जायचं, आणि ते तसंच झालं, तसं तो डिसिजन झाला. आणि म्हणून की जसं म्हटलं की अल्प कालावधीत पण काही गोष्टी आता ह्याच्या पुढे I am sure की स्मार्ट अंगणवाडी असेल, ज्याला आपण आनंदवाडी दिलं, अमृत रसोई आहे, स्मार्ट PSCची आपण यादी बनवलेली आहे, त्याच्यानंतर इतर ज्या सगळ्या आपल्या बांधकामाच्या दृष्टिकोनातून सगळ्या ज्या आपण सुरू केलेल्या होत्या, डायट मार्फत आपण कितीतरी तपासण्या घेतल्या. मला परत परत आठवतं की मी सगळ्यांना किती ओरडायची, सगळ्यांना किती सांगायची. कोणत्याही HODला फोन केला की त्यांना माहिती आहे की ते मला वाटतं ते असंच फोन ठेवत असतील. जाऊ द्या, शेवटी मॅडम सांगा काय करायचंय, ठीक आहे. मलाही माहीत होतं, पण काय म्हणतात स्वभावाला औषध नाही. <laughs> तर again I am very sorry for that ते स्ट्रिक्टली प्रोफेशनल होतं. कधीही काहीही वाटलं माझ्यापर्यंत पोहोचा, मीही कधीही मला वाटते हा कालावधी विसरणार नाही. प्रत्येकाच्या प्रोफेशनल करिअरमध्ये म्हणजे माझ्या IASच्या प्रोफेशनल करिअरमध्ये एक सुरुवात असते जिल्ह्याची, आणि माझा हा उद्देश आहे की मी प्रत्येक विभागामध्ये मी पोहोचली पाहिजे. म्हणजे तो एक दृष्टिकोन पण असतो की आपण मराठवाड्यात काम केलं पाहिजे, सोलापूरमध्ये काम केलं पाहिजे, किंवा विदर्भात असेल किंवा खानदेशमध्ये असेल. सो ह्या ठिकाणी म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी कळायला लागतात, व्यापक दृष्टिकोन होतो. आणि सुरुवातच माझी सोलापूरपासून झाली ना, तर मला वाटते कुठेतरी मी आता कुठेही काम करायला तयार आहे. So I am ready for all kinds of challenges. आणि त्याच्यासाठी तुमचं again thank you so much, बोलण्याची संधी दिली, इथे बोलावलं, भरभरून प्रेम दिलं, आदर दिला, सन्मान दिला, त्या पद्धतीचं माझ्यासोबत एक साथ दिली. आणि मला खरंच ते चेहरे आठवत आहेत, सगळे आठवत आहेत. मी तिथे आली, विचारलं की तुम्ही सगळे कोणीही म्हणा की I remember all of you. आणि तो कुठे कोणीतरी कॅम्प ऑफिसच्या समोर असेल, कोणीतरी माझ्या ऑफिसच्या असेल, कोणीतरी कुठे बांधकामच्या त्या कोपऱ्याला बसलेला आहे, कोणीतरी. मी म्हटलं अरे पिचकी नाही करायची इथे, नाही मॅडम, नाही मॅडम. मग मला एक प्रसंग असाही सांगितला, मॅडम बरं झालं तुम्ही आला, तो शिपाई आहे ना कोणीतरी, त्यांनी सोडलं म्हणे गुटखा.
म्हटलं वा बाई, अच्छा आहे, चला चांगलं झालं. त्या निमित्तानं का होईना आपली ती भीती का होईना, कोणाचं जर चांगलं होत असेल तर why not. Again मी सांगते की ते सगळं जे होतं ते लोकांसाठी होतं. आपण एक कार्य करतोय, ते कार्य आपल्याला पोहोचवणं फार गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आज जर खरंच त्या पद्धतीचं झालं असेल तर त्याला नक्की पुढे न्या, झालं नसेल तो करण्याचा प्रयत्न करा आणि एकमेकाला एका कुटुंबासारखं वागवा. एक जिल्हा परिषदेची एक गरिमा असते, त्या पदाची एक गरिमा असते आणि ती गरिमा, तो आदर्श टिकवणं ही आपली जबाबदारी एक संस्था म्हणून. त्या संस्थेला मोठं करा, त्या संस्थेला खाली आणू नका. त्याचा भर, त्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, तुमच्या प्रत्येकावरती आहे. कोणीतरी मला म्हणाला की मॅडम खूप खाली गेलो होते ना, असं नाही आहे. खूप खाली गेलो होतं तसा एक दृष्टिकोन आपण निर्माण केला. ZP इतकी छोटी आहे का त्याचं नाव खाली जायला? नाही, इतकी नाही आहे ती. तर जिल्हा परिषदेचा तो जी काही जो आहे, जी गरिमा आहे, जे आदर आहे, त्याला खूप उंचावा त्याला खूप, कारण की ती मोठीच आहे. त्यामुळे ती जबाबदारी तुम्ही नेहमी तत्परतेनं त्याची जाणीव स्वतःजवळ ठेवा, त्याला विसरू नका. खूप खूप धन्यवाद कुलदीप, तुला खूप शुभेच्छा. You have come to a very good district, very supportive people. आणि रांगडे आहेत नाहीत का सोलापूरचे लोक, ते खूप बोलतात, त्यांचं ऐकून घ्यायचं असतं, पण त्यांना मी रांगडीच भेटली. हे झालं तर तू शांत आहेस, माझ्यापेक्षा तू शांत आहे. तर तुला खूप खूप शुभेच्छा. एनिथिंग एनी टाइम मी आहेच. मला काही लागलं तर नक्की विचारशील सगळ्यांसाठी. पण इथून मी एक शिदोरी घेऊन जाते, ती माझ्या आयुष्याची शिदोरी मी नेहमी माझ्यासोबत ठेवीन. खूप छान वाटलं आणि मी जाताना मला अजिबात वाटत नाहीये की मी लवकर जाते आणि मला असं वाटत आहे की खूप काम केलं, खूप काम झालं आणि मला त्या कामाचं खूप खूप समाधान आहे. Thank you so much.
Manisha Awhale madam यांच्या निरोप समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व जिल्हा परिषदचे अधिकारी, कर्मचारी आणि सगळे नागरिक, सर्वांना नमस्कार. मी काही जास्त बोलत नाही, फक्त दोन तीन विषय सांगू इच्छितो. जसं सर्वांनी सांगितलेलं मॅडमची कामाबद्दल, कामगिरीबद्दल, मॅडमने अत्यंत म्हणजे मॉडेस्टीपणे मॅडमने सांगितलं की सर्व क्रेडिट तुम्हाला दिलेले, पण खरं सांगायचं असेल तर जसं शेलकंड यांनी सांगितलं की एक इंजन जसं चांगला असला पाहिजे पुढे घेऊन जाण्यासाठी, ते तर मॅडमनी दिले. त्याचबरोबर मॅडमनी जे डिब्बे आहे त्याचे पण रिपेअर करून दिले मला वाटते.
रेसिडेन्शियल लाईनिंग वगैरे घेऊन सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ते पण रिपेअर करून दिले. तरी आता मला काही काळजी करण्याची काही गरज नाही असं वाटतं. आणि मॅडमला फक्त दोन एक विषय सांगायचा होता की मॅडम, आपण जे अत्यंत पॅशन सोबत जे कामं आपण सुरुवात केलेली आहे, कोणतेही उपक्रम असू द्या, निदानचे असू द्या, स्मार्ट सिटी, स्मार्ट अंगणवाडी, BSC, तसेच अमृत रसोई, हे सगळे उपक्रम ह्या पुढे पण आम्ही कायम असेच सुरू ठेवणार आहे, असं पूर्ण जिल्हा परिषद वतीने आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. त्याचबरोबर मॅडमला अजून एक सांगायचं की आपण जे सुरुवात केलेली, आपण जे शिस्ती लावलेली आहे, यापुढे पण असेच कायम राहणार आहे. तसं सर्वांना पण सांगतो, तसं मॅडमला पण मी सांगू इच्छितो. असं दोन शब्द सांगून माझं भाषण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.